मावळ हा एक ऐतिहासिक असा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये आता वारं फिरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. शक्यताच नव्हे तर वारं प्रत्यक्षरित्या फिरूही लागलेलं आहे. कारण पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका यामधील ज्या वाऱ्याचे जे लोट, धुळी ज्या असतील आणि यामधील ज्या वावटळे आहेत ह्या एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर मावळच्या अगदी अंतर्भागामध्ये देखील पोहोचलेले आहेत. अगदी म्हणजे पहिल्यापासूनच सुरू नाही तर पहिल्यांदा एक गहुंज्याला हा एक प्रकार झाला, त्यानंतर आता एक वराळे आणि इंदुरी, यानंतर टाकवे वगैरे सगळ्या भागात ही जी वावटळ आहे ती आता गेलेली आहे. आणि या वावटळीचा परिणाम असा होणार की तुम्ही संपूर्ण गणगट जिल्हा परिषदेत जाहीर करायचे ते न केल्यामुळं हा सगळा प्रकार घडलेला आहे याच्यामध्ये. कारण या ज्या घडामोडी होतात, राजकीय घडामोडी होतात, यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पटकन निर्णय घेणं महत्त्वाचं असतं. तर यामध्ये हे राष्ट्रवादी काँग्रेसचे दुसऱ्यांदा निवडून आलेले आमदार सुनील शेळके आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष गणेश खांडगे, तर यांनी आतापर्यंत जे निर्णय घेतले तर ते चांगल्या पद्धतीचे आहेतच असं नाही, परंतु काही निर्णय जे राहिलेले आहेत ते मात्र अद्यापपर्यंत सर्वांना बुचकळ्यात टाकणारे आहेत. आता त्यांनी काय केलं, पक्षाची जी कोर कमिटीच्या संदर्भानुसार काही निर्णय घेतले आणि 5 उमेदवारांची नावं केली होती जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणासाठी. त्यामध्ये खडकाळा कार्ला घाटातून दीपाली दीपक हुलावळे. आता दीपक हुलावळ्याचं आणि त्यांचं जे देवस्थान आहे कार्ला, तर त्या संदर्भामध्ये त्यांची एक पत्रकार परिषद झाली होती. त्यांच्यावर काय एकंदरीत दृष्टिकोनातून जे काही महत्त्वाची गोष्टी घडल्या होत्या आपल्या पुजाऱ्याच्या वगैरे त्या संदर्भामध्ये, तर त्यांना एक उमेदवारी दिली दीपाली दीपक हुलावळेला. आणि सोमाटण्यातून सोमाटणं चांदखेड जो गट आहे यामधून मनीषा नितीन मुरे यांना, कारण हे मुरे जे आहेत हे यांना ही उमेदवारी देण्याचं कारण ते मोठे पदाधिकारी होते. म्हणजे हा एक दोन भाग झाले. त्यानंतर तिसरी जी उमेदवारी दिली ती दिली होती आपल्या पंचायत समितीसाठी टाकवे बुद्रुकमधून हे प्राची देवा गायकवाड यांना दिलेली. आता बघा, हे टाकवेमध्ये कदाचित संमिश्र वातावरण आहे म्हणजे, आणि येथून उमेदवारीसाठी अनेकजण इच्छुक होते, परंतु ही उमेदवारी प्राची देवा गायकवाड यांना दिली तर संमिश्र प्रतिक्रिया लोकांच्या येतात. त्यानंतर सोमाटण्यातून बाबासाहेब साहेबराव नारायण कारके यांना उमेदवारी दिली, हा एक भाग झाला. आता हे कारके सोमाटण्याला जरी असले तरी येथे कशा कशा पद्धतीने काय काय होणार हे अद्यापर्यंत समजलेलं नाही आहे, परंतु संमिश्र प्रतिक्रिया आहेत. आणि चांदखेडला हे मनोज येवले हे पाचाने, तर म्हणजे यांच्याकडून हे जे माजी सरपंच वगैरे होते पाचाण्याचे मनोज येवले वगैरे, तर त्यांच्या मिसेस सुनीता मनोज येवले यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि बाकीचे जे गण आहेत म्हणजे राहिलेले जे गण, आता वराळे इंदुरी गण आहे किंवा इतर सर्व काही जे गण आहेत त्या गणाच्या उमेदवाऱ्या तशाच लटकत ठेवल्या आणि त्याचा परिणाम म्हणजे हरणा एक काय असतं, यावेळेस हरणासारखी एक माणसाची परिस्थिती असते, कान टाव करून कुठं कोण पळल आणि कशा कशा पद्धतीने आपला सावध करून यामध्ये आपल्याला सावध सापडेल असा एक प्रकार झाला. तर ज्यांच्यावर भरोसा ठेवला इंदोरी गणामध्ये आपल्या, तर तो प्रकारच मात्र फार मोठ्या प्रमाणामध्ये बिघडलेला असा झालेला आहे. कारण वडगाव आणि इंदोरी या गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला एकंदरीत ते जे वारं फिरलं त्याचा धक्का बसलेला आहे, मोठा धक्का बसला. कारण हे पक्षाचे जे उपाध्यक्ष आहेत प्रशांत भागवत इंदोरीचे, तर त्यांनी राष्ट्रवादीचा सरळ राजीनामा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. आणि हा केंद्रीय मंत्री जे आहेत मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत हा झाला. आता हा जो प्रकार घडलेला आहे हा एक चमत्कारच म्हणायला पाहिजे, कारण हा मोठा चमत्कार आहे. कारण ज्यांच्यावर विश्वास होता की ज्यांचा एकंदरीत मोठा एक खांबी तंबू या संपूर्ण होता आणि ज्यांचा संपूर्ण तालुक्यामध्ये उपाध्यक्ष म्हणून ज्यांनी चांगलं काम केलं ते प्रशांत भागवत हे ऐनवेळीस ह्या सुनील शेळके आमदार यांना सोडून गेले. त्यानंतर असंच एक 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 आता काही जण हळूच खाजगीतही उलटं बोलत राहिलेले आहेत आणि भाजपमध्ये प्रवेश करण्याचा त्यांचाही संबंध झालेला आहे किंवा ते आतूनही भाजपकडे जातील असं. आता यामध्ये हा जो प्रकार घडला तर ह्या जिल्हापदी इंदोरी वराळे गटातून, जिल्हा परिषद गटातून मेघाताई प्रशांत भागवत यांना भाजपतर्फे अधिकृत उमेदवारी दिली, मिळणार होती ती राष्ट्रवादीकडून. त्यानंतर पंचायत समिती निवडणुकीसाठी श्रीकृष्ण अण्णासाहेब भेगडे आणि रवींद्र <coughs> निवृत्तीभाऊ भेगडे यांना पक्षाचं तिकीट दिलं भाजपचं. असा एक प्रकार घडले. तर भागवत यांचा आमचा तो जुनाच परिचय आहे, पण हे अनेक वर्षापासून सामाजिक राजकीय क्षेत्रात आहेत. परंतु येथे सत्ताकारणामध्ये आणि राजकारणामध्ये काहीही घडू शकतं आणि एका रात्रीमध्ये हा एक महत्त्वाचा मुद्दा तेथे आहे. आणि ते एक चांगले कार्यकर्ते आहेत. अगदी कंपनीच्या माध्यमातून कंपनीचे जे कामगार अध्यक्ष होते तेव्हापासूनच त्यांचा संबंध आहे आणि त्यांनी गावामध्ये देखील चांगल्या पद्धतीचं कामं केलेले आहे. आता त्यांच्यामध्ये एक सांगितलं की राज्यसभेच्या ज्या खासदार आहेत सुनेत्रा पवार म्हणजे अजित पवारच्या पत्नी, ह्या त्यांच्या एका कार्यक्रमाला आल्या होत्या. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून त्यांचा संबंध वरिष्ठ पातळीवर सुद्धा आहे असं. त्यामुळं इंदुरी वराळे गट हा एक पहिला दरवाजा आहे, तो पाडला. आता त्याचे राजकीय समीकरणं बदली आणि याचा जो परिणाम होणार तर आता हा राष्ट्रवादी काँग्रेसला तर मोठा धक्काच आहे. ते 100% निवडून येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण मुरलीधर मोहोळ यांच्या आधिपत्याखाली ते आता त्यांचा प्रचार आहे. आता त्या प्रचारामध्ये ते एकटेच काही नाही आहे, याच्यामध्ये बाळासाहेब भेगडे पण आहेत, त्यांचं एक कर्तृत्व ते नाकारून चालणार नाही आहे. तर ही जिल्हा परिषद व पंचायत समितीची जी उमेदवारी झाली, प्रवेशासोबत लगेच उमेदवारी, आणि जिल्हा परिषद गटातून मेघाताई प्रशांत भागवत यांना तिकीट दिलं. पंचायत समितीसाठी श्रीकृष्ण भेगडे, रवींद्र शेटे यांना उमेदवारी दिली वराळे आणि इंदोरी गटातून. आता हे चांगले कार्यकर्ते वगैरे होते आणि सर्व तालुक्यामध्ये राजकीय वातावरण यामुळं आता तापलेले आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हे आपले अध्यक्ष खांडगे, ते म्हटले हे मला काही माहीतच नाही बा. त्यांनी एका चॅनलला मुलाखत दिली ते म्हटले असं काय घडलं आणि तसं काय घडलं हे काय मला माहीतच नाही, मला काही माहीतच नव्हतं. आणि प्रशांत भागवतावर ते थोडेसे नाराजीच्या स्वरात म्हणतात, मी काय त्यामध्ये नव्हतो, तिकडं त्यांची काय मीटिंग झाली वगैरे काय झालं, हां, म्हणजे अशा पद्धतीने. तर हा जो प्रकार घडलेला आहे तो राजकीय क्षेत्रामध्ये फार मोठी उलथापालथ करणारा होईल असं काही नाही आहे. कारण येथे दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक, मतदारांना आकर्षित करणं पैशाच्या माध्यमातून, वस्तूच्या माध्यमातून आणि प्रबोधनाच्या माध्यमातून. तर प्रबोधन हे आता निव्वळ नावालाच राहिलेलं आहे, प्रबोधन काय विशेष होत नाही. परंतु ही लालूच वगैरे दाखवून समजा लोणावळ्यापासून इकडं चांदखेड, पाचाण्याचे ते इकडं वराळे, वराळे इंदोरीपर्यंत हा जो प्रकार जर घडला एखाद्या वेळेस तर राष्ट्रवादी काँग्रेसला फार मोठा धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली. कारण येथे आता संपूर्ण भाजपचंच वातावरण या महापालिकेमध्ये झाल्यामुळं, पिंपरी चिंचवडमुळं त्या वाऱ्याचं वादळ आता हे मावळमध्ये घोंगावते. आता प्रत्यक्ष निवडणूक होईपर्यंत काय काय घडतं आणि कसं कसं घडतं हे आपल्याला बघावं लागणार आहे. तर आता प्रत्यक्ष आपण एक या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, विविध तालुक्यामध्ये, मावळ तालुक्यामध्ये सुद्धा लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून कमेंटही करा. धन्यवाद.